कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना मोठा दिलासा कोर्टातून शिक्षेवरती स्थगिती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या शिक्षेला स्थगिती देण्यात दे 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 आलेली आहे नाशिक सत्र न्यायालयाने हा निर्णय दिलेला आहे त्यामुळे माणिकराव कोकाटे यांना मोठा दिलासा मिळालेला आहे तीस वर्षापूर्वी सदनिका लाटल्याचा आरोप माणिकराव कोकाटे यांच्यावरती होता त्याच संदर्भातील केस कोर्टात सुरू होती कोर्टाने त्यांना दोन वर्षाची शिक्षा आणि दंड ठोठावला होता मात्र या संदर्भात त्याने कोर्टात याचिका दाखल केली होती त्यामुळे त्यांचे राजकीय भवितव्यपणाला लागले होते आज कोर्टाच्या निर्णयावर त्यांच्या मंत्रिपदच नाही तर आमदारकीचेही भवितव्य अवलंबून होते विरोधकांनी त्या संदर्भात आक्रमक भूमिका घेतली होती अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दरम्यान विरोधकांनी या मुद्द्यावरून सरकारला धारेवर धरले होते त्यामुळे कोकाटे हे चौबाजूनी घेरले गेले होते त्यांच्या अडचणी वाढल्या होत्या मात्र आज नाशिक सत्र न्यायालयाकडून कोकाटे यांना शिक्षेला स्थगिती देण्यात आलेली आहे त्यामुळे कोकाटे यांनी सुटकेचा निश्वास टाकलेला आहे त्यांनी अपील दाखल केलं होतं अपील फॉर एन्हान्समेंट ऑफ सेंटेन्स म्हणजे जी शिक्षा मेहबान ट्रायल कोर्टाने दिलेली आहे दोन वर्षाची तर त्या दोन वर्षापेक्षा जास्त शिक्षा त्यांना मिळाली असं ते अपील दाखल केलेलं आहे तर त्या अपिलाची सुनावणी आता सावकाश होईल त्याच्यावरती आता तरी काही ऑर्डर निर्माण कोर्टाने केली जाते आता पीपल्स रिप्रेझेंटेशन मधला जो कलम आठ तीन आहे तो कलम आठ तीनचा आता बाधा आत्ता सध्या येणार नाही जे अपील चालू असेपर्यंत त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की जर दोन वर्षापर्यंत किंवा दोन वर्षापेक्षा जास्त शिक्षा झाली तर एम एल ए किंवा एम पी यांना त्यांचं पद त्या पदावरती राहता येणार नाही परंतु आता शिक्षेला स्थगिती दिलेली असल्यामुळे हो स्टे दिलेलं आहे कन्विक्शन इज स्टे त्यामुळे कलम आठ तीन जो आहे रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ॲक्टचा तो आता ह्या केसमध्ये लागू होणार नाही सध्या तरी तर आता त्यातली एक श्रीमती राठोडांनी एक याचिका दाखल केली होती त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांनी आज मेहरबान हायकोर्टामध्ये रिट पिटिशन दाखल केलेलं आहे आणि ते रिट पिटिशन दाखल असल्यामुळे मेहरबान कोर्टाने कुठली ऑर्डर करू नये नाही तर कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होईल असा त्यांचा अर्ज होता निर्मन कोर्टाने त्यांचं सगळं म्हणणं ऐकून घेतलं आणि ऑर्डर करताना असे मुद्दे घेतले ऑर्डर करताना की हे, हे। रीट दा। जे दाखल केलेलं आहे ते ॲप्लिकेशन जो आहे त्या ॲप्लिकेशनवरती अर्जदार म्हणजे श्रीमती राठोड किंवा त्यांच्या वकिलांची सही नसल्यामुळे तो अर्ज ग्राह्य अर्थ येणार नाही आणि आणखीन एक मुद्दा असा घेतला की मागच्या तारखेला या अर्जदाराला श्रीमती राठोड यांना कुठलाही लोकस्टँड आहे नाही कुठलाही अधिकार नाही एंटरटेन करण्याचं त्यांना हे त्यामुळे त्यांना ते एंटरटेन करता येणार नाही असं म्हणून त्यांनी तो अर्ज रिजेक्ट केला तो आत्ता मेहरबानी कोर्टाने मंजूर केलेला आहे आणि तुकटेबंधूंची जी शिक्षा आहे त्याला अपील चालेपर्यंत स्टे दिलेला आणि आता दोन ऑर्डर झालेले आहेत एक शिक्षेची अंमलबजावणी स्थगित केली होती सुरुवातीला आता पूर्ण शिक्षा स्थगित केलेली आहे स्टे केलेला आहे नाही आमचं म्हणणं असंच होतं की जी काही मेहरबान कोर्टाने ट्रायल कोर्टाने शिक्षा दिलेली आहे तर ते मुद्दे ते मुद्दे अगं ग्राह्य धरता येणार नाहीत आम्हाला अपील चांगलं आहे आम्हाला अपिलात यश मिळण्याची शक्यता आहे या मुद्द्यांचा विचार आता मेहरबान कोर्टाने केला परंतु ह्या मुद्द्यांचं मुख्य अपील चालताना विचार होणं ग गरजेचं आहे परंतु जर अपील चालेपर्यंत स्टे दिला नाही तर जास्त नुकसान होणार आहे अपेलांटचं असा एक अ, मुद्दा घेऊन मेहरबान कोर्टाने तो स्टे दिलेला आहे तसं आहे आणि सर दरम्यानच्या काळात कोणी उच्च न्यायालयामध्ये जर गेलं ह्या निकालाच्या विरोधात तर पुढचं कसं कसा आता त्यांना त्याचा अधिकार आहे पूर्ण कॉन्स्टिट्यूशनने दिलेला अधिकार आहे त्यामुळे ते हायकोर्टात गेले तर काय होईल वगैरे आता त्याच्यावरती वक्तव्य करणं योग्य होणार नाही शिंदे यांच्या वकिलाने एक युक्तिवाद कोर्टामध्ये केलेला होता त्यामध्ये ते असं म्हणत आहे की स्थानिकला मतदारांची फसवणूक त्यांनी केली होती त्याच्यावर त्यांना स्टँड वॉक करावं असं म्हटलेलं होतं त्यावर नेमकं कोर्ट काय म्हणतो नाही आता खालच्या कन्व्हिक्शनला खाल ट्रायल कोर्टाच्या कन्व्हिक्शनला स्टेच मिळालेला असल्यामुळे आता तो मुद्दा आता सध्या तरी उपस्थित होणार नाही आता ही केस नाशिकमध्ये चालेल